Raj Thackeray आणि devendra fadnavisanची भेट, Raj Thackeray आणि Eknath Shindeंची भेट, Raj Thackeray आणि अमुक एका भाजप नेत्यांची भेट, अशा बहुतांश बातम्या आपण मागच्या 1-1.5 वर्षाच्या काळात ऐकल्या असतील, वाचल्या असतील. या भेटीनंतर हे नेते कोणतेही राजकीय चर्चा नाही, भेट ही केवळ स्वइच्छेने घेतली होती असे स्पष्टीकरण देखील देतात. एकदा तर आम्ही केवळ हवा पाण्याच्या गप्पा मारल्या असे देखील एका नेत्याने सांगितले होते. आता ज्यांना राजकारणाचा कसलाही गंधच नाही अशांना सांगितलं तर त्यांना हे पटेल, पण ज्यांना राजकारणात समजते त्यांना या गोष्टींवरती विश्वास बसणे हे केवळ अशक्यच आहे. दोन राजकारणी जेव्हा एकत्र भेटले तर ते राजकारण सोडून इतर विषयांवरती गप्पा मारतील आणि त्यातही हवा पाण्याचा गप्पा मारतील असे म्हणणं चुकीचे ठरते. अशातच आता नुकतीच Raj Thackeray यांनी Eknath Shinde यांची भेट घेतली. याच भेटीनंतर आता पुन्हा चर्चा सुरू झाली आणि अंदाज बांधण्याचे सत्र देखील सुरू झाले. शिंदे यांनी आगामी लोकसभा निवडणुकीसाठी मनसे म्हणजेच Raj Thackeray यांच्यासोबत जुळवून घेतल्याचे देखील बोलले जात आहेत. आता ते कसे तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रवीण सुरवसे, letsupp मराठीमध्ये आपलं स्वागत करतो. आगामी सर्वच निवडणुकांसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना हा भाजपचा प्रमुख विरोधक आहे. उबाठा गट जसा भाजपसाठी डोकेदुखी आहे तसाच Eknath Shinde यांच्या शिवसेनेसाठी देखील डोकेदुखी ठरणार आहे. उबाठा शिवसेनेची अधिकाधिक मते कशी कमी करता येईल अथवा उबाठा गटाला अडचणीचे ठरतील असे गटपक्ष शिंदेच्या शिवसेनेला हवे आहेत. त्यातूनच शिंदे यांनी मनसे म्हणजेच Raj Thackeray यांच्यासोबत जुळवून घेतल्याचे देखील आता बोललं जात आहे. शिवसेनेमधून Eknath Shinde हे बाहेर पडले, पण शिवसैनिकांची सहानुभूती ही काही मात्र त्यांना मिळू शकली नाही, कारण शिवसैनिकांची सहानुभूती ही ठाकरे कुटुंबियांशीच राहिली गेली. त्यामुळे उद्धव ठाकरे सोबत नसले तरी मनसेचे Raj Thackeray सोबत असणे शिंदे यांना महत्त्वाचे आहे. तसेच शिवसेनेत असल्यापासून Eknath Shinde यांना उद्धव ठाकरे यांच्यापेक्षा Raj Thackeray हेच अधिकचे जवळ वाटत राहिले. ही मैत्री देखील तशी जुनी आहे. आगामी लोकसभा, विधानसभा आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मुंबई महापालिका निवडणुकीत शिंदेंना एक ठाकरे हे आपल्या सोबत हवे आहेत. भाजपला देखील असेच कायम वाटत राहिले. जेव्हा शिवसेना एक संघ होती आणि भाजप सेना युती होती तेव्हा भाजपने मनसेला आतून हवा दिली, शिवसेनेला कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला. एव्हाना मुंबईत लोकसभा, विधानसभेच्या निवडणुकीत तसेच महापालिकेच्या निवडणुकीत देखील मराठी मतांच्या विभागणीसाठी मनसेचा खुबीने वापर झाला हे कोणीही नाकारू शकत नाही. मनसेला जशी भाजपने हवा दिली तशीच हवा अशोक चव्हाण आणि पृथ्वीराज चव्हाण यांनी मुख्यमंत्री असताना दिली गेली. पण हिंदी भाषिकांना विरोध करणाऱ्या मनसेला भाजप आणि काँग्रेसने आघाडी युतीपासून दूर ठेवले. या प्रत्येक वेळी मनसेने स्वतंत्रपणे निवडणूक लढवावी हे प्रयत्न देखील झाले. मात्र शिंदे हे मनसेला सोबत घेऊन निवडणूक लढण्याच्या तयारीत आहेत. भाजपसोबत असलेली हिंदी भाषिक आणि मनसेला सोबत घेऊन मराठी मतांची जुळवणी करत शिंदे यांनी लोकसभा, विधानसभा आणि मुंबई महापालिका काबीज करण्याचे मनसुबे आखले.
Eknath Shinde यांनी शिवसेना पक्ष आणि निशाणी ताब्यात घेतली असली तरी मुंबईत अजूनही स्वतःची ताकद बनवू शकलेले नाही. त्यासाठी त्यांना आता Raj Thackeray यांची मदत हवी आहे. Raj Thackeray यांचा करिश्मा केवळ मुंबईपुरता आहे असंही नाही. कल्याण, डोंबिवली, ठाणे महापालिका तसेच पुणे, रायगड, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या कोकणच्या पट्ट्यातही काही मतांच्या बांधणीसाठी मनसेची गरज ही शिंदे गटाला आहे. Raj Thackeray हे शिंदे गटाबरोबर आले तर सभा गाजवणारा एक नेता देखील शिंदे गटाला मिळेल हे नक्कीच. पण राजकारणात जर तर यांना महत्त्व नसते. मात्र जर शिवसेना पक्षचिन्हाबाबत निर्णय झाला आणि मूळ शिवसेना उद्धव ठाकरे यांच्याकडे गेली तर शिंदे गटाच्या अनेक आमदारांसाठी मनसे हाच एक पर्याय असू शकतो अशी ही शक्यता आता व्यक्त केली जाते. पण तुर्तास उबाठा गटाच्या मराठी मतांत अधिकाधिक विभागणी करणे आणि ती आपल्याकडे खेचण्यासाठी शिंदे यांची मनसेसाठी साखर पेरणी सध्या राज्याच्या राजकारणात सुरू आहे. या व्हिडिओवर आपल्याला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करा letsupp मराठीला. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.